त्यामुळे आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत असं संजय राऊत म्हणतात. म्हणजे काहीतरी सूचक विधान केलंय की पुढे काहीतरी घडणार आहे.
संजय राऊतने जे काय आज स्टेटमेंट केलं, पुढं काही घडणार आहे म्हणून आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत. निश्चित ते वेटिंगवरच राहणार आहेत, त्यांना कुठेही संधी मिळणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. त्यांचा पक्ष काय भूमिका घेतो किंवा त्यांच्या पक्षातले खासदार आमदार काय भूमिका घेतात, कदाचित त्या संदर्भात त्यांचं स्टेटमेंट असू शकतं, परंतु घटना घडणार एवढं मात्र निश्चित आहे आणि त्याला जास्त काळ लागणार नाही.
भाजपच्या एका पदाधिकाऱ्याच्या मुलीच्या लग्नामध्ये उद्धव ठाकरे, मिलिंद नार्वेकर गेलेले होते आणि चंद्रकांत पाटलांनी विचारलं होतं त्यांना की युतीचं कधी काय होतं नेमकं, तर ते म्हटले की चंद्रकांत पाटलांचं उत्तर असं होतं, मी पण त्या सुवर्ण काळाची वाट पाहतोय.
मग आता युतीचं काय होणार तर चंद्रकांत दादाला जास्त माहिती असेल, परंतु एवढं मात्र निश्चित आहे उबाठाचे अनेक लोक हे पक्ष सोडण्याच्या मनस्थितीत आहेत आणि तो सुवर्ण काळ चंद्रकांत दादाला हवा असेल.
रत्नागिरीमध्ये दोन्ही पक्षाचे पदाधिकारी एकाच शाखेत बसणार आहेत, एकाच शाखेतून दोन्ही पक्ष हाकणार आहेत, म्हणजे पक्षाचा गाडा एकाच जागून हाकवला जाणार, असं होऊ शकतं का?
असं सहसा कधी होत नाही. जो तो पक्ष आपापल्या पद्धतीने काम करत असतो, ज्याच्या त्याची कामाची पद्धत वेगळी असते आणि म्हणून पक्ष एकत्रित येऊन काय करतील असं कधी घडणार नाही आणि घडू शकणार पण नाही.
बुरखा घालून 11वी 12वी किंवा 10वी 12वीच्या परीक्षेमध्ये मुस्लिम मुलींना प्रवेश देऊ नये असे नितेश राणे म्हणालेले होते. तुम्हाला हा निर्णय किंवा ही मागणी योग्य वाटते का?
नाही, तर मला त्यांनी काय बोललं त्याच्याबद्दल तर मी आणखीन ऐकलेलं नाही किंवा मला ते स्पष्ट पण पाहिलेले पण नाही, म्हणून त्यांची ती भूमिका असेल त्याबद्दल मी निश्चित एकदा पाहून योग्य तो आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय सांगू.
सर, या आधीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि आपल्यामध्ये कुठेतरी एक संघर्षाचा सुरू आहे असं एक चित्र निर्माण झालं होतं, परंतु आजच्या बैठकीमध्ये असं काही जाणवलं नाही. सत्तारही म्हणाले की सगळी खेळीमेळीच्या वातावरणात बैठक झाली. तर आपल्यात आणि सत्तार यांच्यामध्ये काही दिलजमाई वगैरे झाली आहे?
बरं, या दिलजमाईसाठी वरून काही सूचना आल्या होत्या का?
मला कुणाच्या सूचना आलेल्या नाहीत किंवा आम्ही कोणतंही दिलजमाई किंवा खेळीमेळीचं वातावरण, आमची भूमिका स्पष्ट आहे. जे काम करायचं चांगलं करा, का चांगल्या कामाच्या आड जर कोणी येत असेल त्याच्याबद्दलचं आमची भूमिका आजही आहे, उद्या बी असणार आहे. म्हणून ज्या ज्या चांगल्या कामाला कोणी विरोध करता कामा नये, सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे आणि ती भूमिका मला वाटतं सर्वच आमदारांनी ॲक्सेप्ट केलेली आहे. म्हणून आजची बैठक ही खेळीमेळीच्या वातावरणात झाली. कुठेही कोणतेही वाद या बैठकीमध्ये ना सत्ताधारी ना विरोधकाकडून झाले नाही.